घ्या खांद्यावर. वजन बघा. बघा, 80 वर्षाची व्यक्ती आहे आणि तब्येत खराब असून सुद्धा 14 किलोची गदा अजून खांद्यावर घेतल्या. पैलवान, 14 किलोची गदा खांद्यावर घेतल्या. आता जायचं लढायला आपण परत. ठीक आहे. तर आज ही 14 किलोची गदा किंवा ही गदा मिळवताना पैलवानाला खूप कष्ट करावं लागतं आणि हे कष्ट करून अशा लोकांनी ह्या गदा मिळवलेल्या आहेत आणि इतिहासामध्ये आपलं नाव अमर केलेलं आहे. अशा पैलवानांना मी सादर प्रणाम करतो आणि महाराष्ट्रातील लोकांना एवढं सांगतो की आपण तंदुरुस्त राहूया, शरीर चांगलं कमवूया, त्याचबरोबर आपलं नाव सुद्धा इतिहासामध्ये अमर करूया. आणि शरीर ज्यावेळी चांगलं असतं त्यावेळी लोकांना सुद्धा विचारायची गोष्ट आपण केली पाहिजे, तरच आपला आदर होतो, नाहीतर म्हातारपणामध्ये भरपूर काही गोष्टीचा त्रास पण होतो. याचं सर्व लोकांनी चिंतन करायचं आहे. एवढंच मी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.